नमस्कार, आज आपण चाळीस छातीच्या मापाचं कॉलरच्या ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. ब्लाऊजची कटिंगची पद्धत अगदी सोपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला बारकावे यातील व्यवस्थित समजणार आहे. इथे घडीचा पेपर घेतला, मागचा भाग पुढचा भाग आपल्याला याच्यामध्ये सोबत काढायचा आहे. आता ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन, ब्लाऊजची उंची चौदा इंच आहे, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं पंधरा इंच. सगळी मापं आपल्याला बोटनेक चार्टनुसार घ्यायची आहे. शोल्डर घ्यायचा आहे सात इंच, आंतरपट्टीने जोडून घेऊया. मुंडा पण घ्यायचा सात इंच. जेवढं शोल्डर तेवढाच मुंडा घ्यायचा आहे. जेवढा गळा छोटा तेवढं शोल्डर मुंड्याच्या मापांमध्ये वाढवावं लागतं आणि जेवढा गळा छोटा तेवढी शोल्डर मुंड्याची मापं कमी येत असतात. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचा छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच. आता आपण हे चाळीस छातीचं घेतोय त्यामुळे छातीचा चौथा भाग आला दहा इंच आणि यात दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. हे आंतरपट्टीने जोडून खाली जोडून घ्यायचं. कमर घेराचं अंतर तसं घेण्याची गरज नाही. मुंड्याचे आकार देण्यासाठी आतल्या बाजूला एक इंचावर अर्धा इंचावर मार्किंग करायचं, बाहेरच्या बाजूला अर्धा इंचावर मार्किंग करायचं आणि हे जे मार्किंग आहे ते वरती शोल्डरला जोडून घ्यायचं. म्हणजे ज्यावेळेस आपण आकार देतो वरती पूर्ण गोल हात नेण्याची गरज पडत नाही. मग ह्या मधल्या रेषेपासून बाहेरच्या बाजूला आपल्याला एक इंचाचं मार्किंग करायचं आणि हा आकार द्यायचा. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. आणि पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी ह्या आतल्या रेषेपासून एक इंचाचं मार्किंग करायचं आणि हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर आपल्याला गळाखोलीचं घ्यायचं अंतर चार इंच. गळ्याची उंची तुमच्या आवडीनुसार घ्या. चार इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, साडेचार इंच. आता खालचा आकार मला कमी हवा आहे, इथलं आकार हा पसरट नकोय, तुम्हाला पसरट हवा असेल तर एवढंच टाका. ज्या ताईंना पसरट नकोय त्यांनी इथलं अंतर कमी करून घ्यायचं. हे मी सव्वा तीन इंचाचं केलेलं आहे. आपल्या आवडीनुसार गळ्यांच्या आकारामध्ये तुम्हाला बदल करायचा आहे. त्यानंतर वरती हायनेकसाठी आपल्याला हे जे अंतर आहे ह्या अंतरापेक्षा अर्धा ते एक इंच अंतर जास्त घ्यायचं. आता चार इंच होतं, आपण अर्धा इंच वाढून घेतलं, साडेचार इंच. अर्धा इंच का जास्त घ्यायचं तर त्या तिकडची बाजू आणि ही बाजू वरती कॉलर जोडण्यासाठी अखंड कॉलर येते ही, ती जोडण्यासाठी आपल्याला लागणारा एक्स्ट्रा कपडा, म्हणून आपल्याला हे अंतर इकडे वाढून घ्यायचं. त्यानंतर हे जे चार इंच अंतर घेतलंय त्याचा मध्य करायचा, म्हणजे आपली दोन इंचाची ही कॉलर तयार होते. आणि इथून मग तुम्हाला वरती पट्टीने जोडून घ्यायचं आणि खाली पाहिजे तो गळ्याला तुम्ही आकार द्यायचा आहे. मग कोणताही आकार तुम्ही इथे देऊ शकता. हे झालं वरती कॉलर आणि गळ्याचा आकार. आता खालच्या बाजूला आपण टक्सचं मार्किंग करूया. इकडच्या बाजूकडनं मी साडेतीन इंचाचं मार्किंग केलं, फिटिंगच्या बाजूकडनं अडीच इंचाचं मार्किंग केलं. हे अंतरपट्टीने जोडून घ्यायचं. ह्या पॅटर्नमध्ये सगळे भाग निघतात, फक्त आपल्याला कपड्यावर पॅटर्न वाढवावं लागतं. तर कुठे वाढवावं लागतं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला यातील बारकावे व्यवस्थित समजणार आहे.
ह्या पॉईंटपासून आपल्याला घ्यायचं छातीचा दहावा भाग. छातीचा दहावा भागाला चार इंच आणि उभा टक्स आपण शिवणार आहोत दोन इंच. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे एक इंच. त्यानंतर ह्या पॉईंटपासून इकडे काच बटन पट्टीच्या बाजूकडे दीड इंचाचं मार्किंग केलं, फिटिंगच्या बाजूकडे दीड इंचाचं मार्किंग केलं आणि मुंढ्यात हे अंतर दीड इंचाचं मार्किंग केलं. सेम अशाच पद्धतीने आपल्याला हे टक्स घ्यायचे आहे. हा टक्स अर्धा इंचाचा शिवायचा, फिटिंगचा टक्स आपल्याला हा पाव इंचाचा शिवायचा आहे आणि मुंढ्यातला टक्स पण आपल्याला पाव इंच शिवायचा आहे. टक्सचं शिवण सेम अशाच पद्धतीने करा. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कसं, बाहीच्या कटिंगमध्ये काय छोटासा बदल करायचा हेही समजावून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आणि तसंच ह्या ब्लाऊजला अर्धा इंच शोल्डर उतार द्यायला मात्र विसरायचं नाहीये. इथे अर्धा इंच शोल्डर उतार द्यायचा. कॉलरच्या ब्लाऊजमध्ये शोल्डर उतार देणं फार गरजेचं असतं, त्यामुळे ब्लाऊज वरती शोल्डरमध्ये व्यवस्थित बसतो. दोन्ही भाग सोबत कटिंग करतोय आपण. मग मागच्या मुंड्याचा आकार पहिले कापून घेऊया. आता हे जे वरती आपण अंतर वाढवून घेतलेलं आहे कॉलरसाठीच, हे फक्त पुढच्या बाजूसाठी हवंय. मग मागच्या बाजूतून आपण ते अंतर काढून टाकूया, त्याच्या मागच्या भागात आपल्याला काही गरज नाही. मग गळा खोलीचं अंतर, गळ्याची उंची, गळा खोलीचं अंतर टाकलं चार इंच. गळा हा अर्धा ते एक इंचच घ्यायचा आहे, कारण आपल्याला तिथे कॉलर जोडायची आहे, त्यामुळे गळ्याची उंची जास्त घ्यायची नाही. नाही घेतला हा गळा तरी देखील चालणार आहे, म्हणजे तुमची उंच कॉलर तयार होईल. आणि हा टक्स शिवताना आपण आडवा टक्स साडेचार इंचाचा शिवूया आणि उभा टक्स आपल्याला साडेचार इंचाचा शिवायचा आहे. तुम्ही जर इथे काही गळ्याला डिझाईन केलं तर गळ्याच्या उंचीनुसार आपल्याला टक्सची उंची ठरवायची आहे. आता याचं कटिंग करून घेऊया. आपली कटिंगची पद्धत अगदी सोपी आहे. तुम्हाला फक्त कपडा पेपर पॅटर्न बनवून कपडा कटिंग करून शिवायचा आहे. किचकटपणा आपल्या पॅटर्नमध्ये कुठेच नाही. हे झालं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करूया. मुंड्याचा आकार कापून घेऊया आधी, त्यानंतर गळ्याचा आकार कापूया. ह्या ब्लाऊजच्या गळ्याला कॅनव्हास टाका, म्हणजे तुमचा गळा अगदी टाईट असा शोल्डरला वरती खूप सुंदर बसेल. बिना कॅनव्हासचा केला तर कधी कधी लूज पडतो ते शोल्डरला वरती गळा, त्यामुळे वरती गळ्याला कॅनव्हास टाका म्हणजे गळा छान बसेल.
ह्या पॅटर्नमध्ये योगपट्टी आणि वरचा भाग निघतो, फक्त आपल्याला कपड्यावर हे पॅटर्न थोडं वाढवावं लागतं. हा झाला पुढचा भाग. आता बाहीचं कटिंग करूया आणि मग कपड्यावर वाढवायचं कसं हे बघूया. इथे मी हा घडीचा पेपर घेतला आहे, घडी माझ्या बाजूला आहे. घडीच्या बाजूला आपल्याला घ्यायचं आहे बाही लांबी अधिक एक इंच शिलाई मार्जिन. अस्तरचं ब्लाऊज असेल तर एक इंच शिलाई मार्जिन वाढवायचं आहे, बिना अस्तराचं असेल तर फोल्डसाठी दीड ते दोन इंच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. आता म्हणजे सहा इंचाचे आहे, मी एक इंच वाढवून घेतलं. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग अधिक अर्धा इंच हे माप घ्यायचं आहे. काय होतं, छातीचा चौथा भाग जर एवढंच माप टाकलं तर कधी कधी बाही जोडताना कमी पडते, ती कमी पडू नये म्हणून ह्या अंतरात आपल्याला अर्धा इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे. आणि मग हे जे अंतर आहे हिचं मध्य करायचं, म्हणजे हे अंतर साडेदहा इंच आलं, त्याचा मध्य केला आपण. मध्यापासून हा तीन इंचाचा बॉक्स बनवला, त्याचे समान तीन भाग केले आणि हे इकडे जोडून घेते. आकार देण्यासाठी आपल्याला हा बॉक्स बनवायचा आहे, याच्यामुळे आपले बाहीचे आकार आहे जो आहे तो अगदी परफेक्ट तयार होतो. फिटिंगच्या बाजूकडनं दीड इंचाचं मार्किंग केलं, घडीच्या बाजूकडनं दीड इंचाचं मार्किंग केलं आणि हा आकार द्यायचा. ही जी बाजू आहे ही ब्लाऊजला मागच्या बाजूला जोडायची आणि हा जो खोलगट आकार आहे हा ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडायचा आहे. बाही कटिंगची ही अगदी सोपी पद्धत आहे. इथे पूर्ण दंडघेराच्या निम्मा अधिक दोन इंच शिलाई मार्जिन, पूर्ण दंडघेर आहे बारा इंच, त्याच्या निम्मा आला सहा इंच, दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं म्हणजे आठ इंच. हे कोपमुंढ्यातून जोडून घेऊया. आता याचं कटिंग करून घेऊया. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुम्ही तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही ब्लाऊजला लावू शकता. हे झालं आपलं बाहीचं पॅटर्न तयार. मग आता कपड्यावर वाढवायचं कुठे हे बघूया. आता ह्या पॅटर्नमध्ये आपल्याला ही बाजू आणि ही बाजू कपड्यावर शिलाईसाठी जेवढा कपडा लागणार आहे पाव ते अर्धा इंच एवढाच वाढवायचा आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस ब्लाऊजचं फिटिंग करतो, फिटिंग केल्यावर हा मागचा भाग पुढचा भाग तंतोतंत मॅच झाला पाहिजे. यासाठी आपल्याला हे दोन भाग फक्त शिलाईसाठी लागणारा कपडा एवढंच वाढवायचा आहे, बाकी कुठलाही भाग आपल्याला कपड्यावर वाढवायचा नाही. आणि ही कॉलर जोडताना हे अशा पद्धतीने बरोबर मागच्या बाजूला जोडली जाते आणि बरोबर अर्धा इंच शिलाई मार्जिन इथे एक्स्ट्रा राहतं. इकडची बाजू इकडनं येणार आणि हा असा सुंदर असा आपला गळा तयार होणार आहे. आणि एक्स्ट्रा जर वाटलं तुम्हाला कॉलरचं कटिंग तर ती पाव इंचाने तुम्ही ते कटिंग कापून टाकू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही हे चाळीस छातीच्या ब्लाऊजचं कटिंग करा आणि तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करा. धन्यवाद.